श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम दीपो ज्योति परेहा दीप ज्योतिर्जनार्दन दीपो हरतु पे पाप दीप ज्योतिर्नमोस्तुते. गणेश विष्णु सूर्य शुखाख्य देव पंचकम वंदे विदुष मनसा जनसायुज्य तायकम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलाचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज दयाळू परमात्मा माऊली अनन्य भावनेच नमो नमो नमः. प्रथमोध्याय. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री हिंगुबलाबिकाय नमो नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री गुरु नरसिंह सरस्वते नमः. ओम नमोजी विघ्नहरा गजानना गिरिजा कुमारा जय जय लंबोदरा एकदंता शूर्प कर्णा तुझे चिंतन करीत तया विघ्न न बाधती. विद्या देई मज आता नेणता मातीहीन होता म्हणून धरले तुझे चरणा 14 विद्यांचा निधान. ग्रंथसिद्धी पाविवे दातार आता वंदू त्रिमूर्तीना ब्रह्मा विष्णू शिवांना विद्या मागेत यांना. चरणी नमन माझे ब्रह्मा विष्णू महेशाशी वंदन श्री दत्तात्रयांशी श्रीपाद श्री वल्लभाशी नरसिंह सरस्वतींना श्री अक्कलकोट स्वामींना वंदन असो श्रीना जय जय श्री स्वामी महासरस्वती. वंदन करतो तुझं प्रती विद्यादात्री तुझी ख्याती त्रैलोक्यात असेची महाराष्ट्राची कुलस्वामिनी शिवरायास वरदामिनी जय जय तुळजा भवानी. वंदन करीतो मी पार्वती महा त्रिपुर सुंदरी हिंदुलाज माता रेणुका माता सकल देवतांना करुणिया आवाहना संत महंत थोर विभूती त्या सर्व महात्म्याप्रती वंदन मी करी सर्व देवांप्रती श्रद्धेने. मातृपितृभ्यो नमः, गुरुभ्यो नमः, कुलदैवताय नमः, ग्रामदैवत सिद्धेश्वराय नमः. स्वामी समर्थ नमन मी केवळ अज्ञान स्वामी आपण सर्वज्ञ यशस्वी करावे लेखन. अक्कलकोट निवासी दत्तावतार जय जय श्री परात्पर. तुझ्या गुणाचा नाही पार वेदही थकले साचार. प्रत्यक्ष देवी सरस्वती तीही स्वभावे तुमची कीर्ती वर्णी ता जाहली स्तब्धपती ते मी पामर काया. जय जय सद्गुरु राया भक्तचित निवासिया तव मोहिमा वर्णावया स्फूर्ती द्यावी राया. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रेय नमियेला. तीन मुखे सहा हात गळा पुष्पमाळा शोभत करणी कुंडले तेज अमित सूर्या समान फाकत. वाढला कलीचा प्रताप लोक करीती पाप पावली भूमी संताप झाली कंपकंप. धर्मभ्रष्ट लोक बहुते शिथिल झाली धर्मबंधने दिवसेंदिवस होम हवने न होई अग्निहोत्र. लोक भ्रष्ट झाले स्वधर्मा ते जन विसरले नास्तिक मतवादी जनमातले आर्य धर्माविरुद्ध वर्तन झाले. मग घेतसे अवतार दाविले नानाविध चमत्कार भक्ता पुरविले मनोरथ भक्तासाठी कार्य दिनरात. स्वामी चरित्र महासागर अगाध स्वामी महिमान अल्पमती मी लिहिणार तुम्हासी नित्य स्मरुण. विनंती कर जोडून करीतसे स्वामीचरणी समुद्रातील वाळूकण अथवा नाभीचा तारांगण. अनंत आहे जाण तैसे स्वामींचे गुण तुझे वर्णावया रूप सगुण सामर्थ्य नाही मज लागून. जय गुरुवर्या कृपामूर्ती त्रिखंडात तुमची कीर्ती तुमच्या संकीर्तनास्फूर्ती नित्य मज द्यावे. नाना प्राकृत कथा समंत प्रथमोध्याय गोड हा. श्री शंकरपणामस्तु श्री श्रीपाद श्री वल्लभार्पणामस्तु. इति श्री स्वामी चरित्र 21 अध्याय पारायण पोथी मंगलाचरण धाम प्रथमाध्याय. द्वितीयोध्याय. श्री गणेशाय नमा. अध्यायात या जाण गुरु परंपरेचे वर्णन महत्त्वाचे हे कथन लिहिले स्वामी समर्थांना स्मरुण. गुरुपीठ प्रज्ञापुरीचे संबंध थेट पोहोचे अवधूत दत्तात्रय साचे संबंध तेथपर्यंत. ब्रह्मदेवाचे मानसपुत्र अत्रि ऋषी ख्यात सर्वत्र भार्या त्यांची पवित्र महान साध्वी अनुसया. पतिसमानी परमेश्वर अतिथीचा नित्य सत्कार दोन व्रतांचा आचार अनुसुया करीतीसे निष्ठेने. सत्वतीचे हरावयास अतिथींचा घेऊन वेश ब्रह्मा विष्णू महेश म्हणते अनुसयेस. भोजन आम्हा द्यावे नग्न होऊनी वाढावे. अनुसया म्हणे काय करावे अतिथी माझे बाळकी. नग्न होऊनी वाढले ब्रह्मा विष्णू महेश झाली बाळे. हेच पहा दत्त बनले अनुसयेचे पुत्र ते. म्हणून त्यांना म्हणती दत्तात्रय संबोधती. हेच मूळ गुरु असती. मूळ गुरुपीठ येथून सुरू झाली. गुरु परंपरा वाढली. शिष्य शाखा उद्भवली आणि वाढू लागले पिठापूर या नगरात.
अपाळ राजा ब्राह्मण असत, महान साध्वी धर्मरत सुमती पत्नी तयांची. एकदा श्राद्धाच्या दिवशी दत्त आले अतिथी वेशी. आई भिक्षा वाढ मजशी दारी येऊन म्हणाले. श्राद्ध नव्हते झाले तरी तिने अन्न वाढले. दत्तात्रय पूर्ण संतोषले, त्रिमूर्ती रूपे प्रगटले. सुमतीने केला नमस्कार. आई काय पाहिजे तुला, काय हवे ते मागण्याला आज्ञा केली दत्ताने. आई ऐसे तुम्ही वदला, खरे करा तुमचा तुमच्या बोला, अन्य नको मजला. सुमती वदे दत्तात. तथास्तु म्हणून अर्ध अंतर्धान दत्त गेले निघून, खरा व्हावा वचन म्हणून सुमतापोटी अवतरले. हेच श्रीपाद श्रीवल्लभ दत्तात्रयाचे रूप सुलभ, अवतारास झाला आरंभ येथून पहा जाहला. होता त्यांचे उपनयन, वेदशास्त्रे घडाघडा म्हणून सकलास दिले ज्ञान. तेथून तीर्थयात्रेस निघाले. कुरवरपूर क्षेत्रात श्रीपाद श्रीवल्लभ असत. एक ब्राह्मण स्त्री येत जीव देण्या मुलासह, अंबिका तिचे नाव असत. जीव देण्या असता जात श्रीपाद श्रीवल्लभ दिसत म्हणून आली दर्शना. मम मुले जन्मुनी गेली महा पहा मरुनी, हाच मुलगा वाचुनी मूर्ख हा असे. जनापवादास कंटाळून जगणे असह्य म्हणून जीव करण्या जलार्पण आम्ही आलो नदीवर. पुढच्या जन्मी देवा तुमच्यासारखा पुत्र व्हावा, ज्ञानी तुमच्याच त्रैलोक्यात पूज्यतो जो. माझ्यासारखा पुत्र तुझशी पुढील जन्मात इच्छेशी व्रतकर शनिप्रदोषाशी इच्छा पूर्ण होईल. मुलांच्या शिरी ठेविता हात शास्त्रात निपुण होत. जन झाले चकित्र मूर्ख झाला पंडित. धोब्यास राजा करुनी वल्लभेश ब्राह्मणा रथुनी अंबिकेस वर देऊनी इच्छा तिची पुरवली. शनिप्रदोष आचरता आयुष्य अंबिकेचे सरता करंजनगरी जन्मा येता नाव अंबा भवानी. माधव पवित्र ब्राह्मण अंबा भवानीचा विवाह होत जाण करीती शनिप्रदोष व्रताचरण चरण दाम्पत्य नित्य करीत असे. त्यास पुत्र झाला सुंदर जन्मतास करी प्रणवोच्चार करीनाच अन्य उच्चार ओम फक्त म्हणत असे. श्रीपाद श्रीवल्लभाचा हा अवतार मोलाचा नरहरी यांचा नावाचा हेच नरसिंह सरस्वती. होता जेव्हा उपनयन वाणी लगेच फुटून घडाघडा दाखवले म्हणून चारी वेद समस्त जना. 9व्या वर्षी झाले यती नाव नरसिंह सरस्वती. लीला विग्रह दिव्य अति ख्याती चोहीकडे पसरली. नरसिंह सरस्वतीचे चरित्र ग्रंथ श्री गुरुचरित्र ग्रंथराज ख्यात सर्वत्र कल्पतरू असे हा. गुरुचरित्राची पारायणे प्रत्यक्ष भगवंत भेटणे इच्छिलेले लाभणे ऐशी महती ग्रंथाची. कैकांचे रोग घालविले, मूर्खास पंडित बनविले, धनहीनास धनवंत केले, दिले पुत्र निपुत्रिका.
पिशाच बाधा घालवूनी मृतास जिवंत करुनी आटल्या म्हशीचं दूध आणूनी 8 ठिकाणी प्रगटती. माघवद्य प्रतिपदेस निजानंद मनास गेले कर्दळी वनास नरसिंह सरस्वती ते. कर्दळी वनात गुप्त झाले, तेथेच तपास बसले, वारुळ मुंग्याचे वाढले नरसिंह सरस्वतीवर. 325 वर्ष झाली लाकूड तोड्या एकेकाळी एकेवेळी तेथे येऊन चालवली कुऱ्हाड फांद्या तोडण्या. घाव पहा चुकला, घाव बसला वारुळाला, रक्तस्राव सुरू झाला वारुळातून अचानक. ध्यानस्थ पहा वसती तेथ नरसिंह सरस्वती, त्यांच्या उजव्या मांडीवरती घाव बसे कुऱ्हाडीचा. तोच स्वामी समर्थ प्रगटत, उजव्या मांडीतून रक्त गळत, मांडी स्पष्ट दिसत, कुऱ्हाडीचा घावतो. लाकूड तोड्या मनी घाबरला, समर्थ म्हणती पहा त्याला, दोष तुझकडे न याचा कसला होते आम्हा प्रगटणे. चैत्र शुद्ध तृतीयेशी घटना घडली पहा अशी, चरण लागले धरणीशी श्री स्वामी समर्थांचे. नरसिंह सरस्वती तपास बसले, वरती वारुळ चढले, घाव बसता प्रगटले पहा स्वामी समर्थ. काय पहा चमत्कार, दिव्य घटना ही फार, नरसिंह सरस्वतींचा अवतार असती श्री स्वामी समर्थ. तीर्थाटन स्वामी करुणी अनेक गावे हिंडुनी, जना लीला दाखुनी अक्कलकोटास राहिले. अक्कलकोटचे स्वामी म्हणून म्हणती समर्थांना अपूर्व लीलांच्या घटना प्रज्ञापुरी घडल्या. प्रथम अवतार दत्तात्रयांचा, दुसरा श्रीपाद श्रीवल्लभांचा, तिसरा नरसिंह सरस्वती, चौथा श्री स्वामी समर्थ असती. कोणी करिता प्रश्न स्वामी कोठून आगमन, कृपा करून सांगावे भक्त सर्व भक्तजन. दत्तनगर मूळ पुरुष वडाचे झाड विशेष, तेथे अमुचा वास. मणी संशयास नानावे आम्ही यजुर्वेदी ब्राह्मण. अणुचे नाव नरसिंह भाण, वदती श्री स्वामी समर्थ. आम्ही काश्यप गोत्रोत्पन्न राशी मीन जाणावी. कलियुगी श्रीपाद श्रीवल्लभ जग उद्धारा कारणे भुवरी अवतरला. जगता कारणे स्वयंभू प्रगटले सचित प्रभ. हा अवतार चौथा श्री स्वामी समर्थांचा. समर्थांची ऐकावी कथा, कोठून आले समर्थ, कथिला वृत्तांत यथामती, मी अल्पमती पामर. इति श्री स्वामी समर्थ 21 अध्याय पारायण पोथी द्वितीय अध्याय. श्री स्वामी समर्पणस्तु. श्री रस्तु शुभ भवंतु.
तृतीयोध्याय. श्री गणेशाय नमः. जय जय सद सतपरा, आनंदघना निर्विकारा, विश्वमूला विश्वधारा, 14 विद्या 64 कला, जरी उतरल्या अवघ्या कला, अष्टसिद्धी येती फळा, अक्कलकोटी वास केला. लाविले जना भजनाला, आनंद होत असे सकला, वैकुंठ सम त्या नगरीला, भक्ता कारणे अक्कलकोटी वास केला हो निघटी, पाय लावणी सृष्टी, पावन केलेली धरती. फकीर संन्यासी येती अक्कलकोट नगरी वैकुंठासी, प्रत्यक्ष भासू लागली भक्ता तारणार्थ, यतिरूपे प्रगटली. अक्कलकोटी वास केला, भक्त समुदाय दाटला, म्हणून कीर्ती वाढली akkalkot swami samarthanची. राहोनी अक्कलकोटात अनेक सिद्ध निर्मित, केवळ 20 वर्षात महिमा जनांचा अगाध. एकदा कलकत्त्याहून दर्शना येती भक्त दोन, एक पारशी आणि एक युरोपियन. काली रूपात दर्शन देती समर्थ तया लागून, आश्चर्यचकित होऊन करती स्तुती दोघे जण. म्हणती स्वामी समर्थ सगुण, स्वामी आपण कोण, येथे आले कोठून. स्वामी समर्थ प्रसन्न पहा असे वदती, मूळ पुरुष मी निराकार दत्तात्रय दिगंबर, अवधूत रूपे संचार करीत असतो भुवरी. कर्दळी वनातून सांप्रत निघालो दत्त जग फिरत, बंगाल कलकत्ता पाहत काली मातेचे दर्शन घेत. बद्रिके द्वार पाहिले, तेथून निघाले हरिद्वार, केदारेश्वर, गंगोत्री, द्वारका, अयोध्या, हुमनाबाद, बेगमपूर, हजारो तीर्थ पाहून गोदा तटकास, हैदराबाद मंगळवेढ्यास बरीच वर्ष राहून पंढरपुरास, बेगमपूर व मोहोळास, सोलापुरात काही काळ राहून तेथून अक्कलकोटास आलो. गाणगापुरातील भक्त अक्कलकोटी दर्शना येत, भक्ता म्हणती समर्थ मी असे नरसिंह. गाणगापुरात होते भक्त अनुष्ठान करीत, तयासी स्वप्नी मी दत्त अक्कलकोटी सांप्रत, सेवकांसी गाणगापुरात जावयासी अक्कलकोटात समर्थ रूपे मी राहत ऐसे आदेश होत. ठाकूरदास गाणगापुरात दत्तांची सेवा करीत, त्यासी दृष्टांत होत मी आहे अक्कलकोटात. ठाकूरदास मनी चिंतित पाहू स्वामींचे सामर्थ्य, परी मना माझी म्हणत सत्वर अक्कलकोटी येत. दत्त पादुका गाणगापुरी वहावया पादुका वरी कस्तुरी, तो घेऊनी बरोबरी पातला दर्शन स्वामींच्या. अक्कलकोटी जाऊन करिता स्वामी समर्थांसी वंदन, हमारी कस्तुरी लाव म्हणून स्वामींनी केले आज्ञापन. भक्त विस्मित होत हेची दत्तात्रेय समर्थ, खूण तयासी पटत तत्काळ कस्तुरी अर्पित. आजानुभावी भव्य शरीर, टोपी शोभे मुकुटाकार, अवधूत दत्त दिगंबर लोकोद्वारा प्रगटले. सीताराम नामे भक्त योग साधना करीत, परिसमाधीन लागत येती दर्शना कारणे. स्वामी कृपादृष्टी करीत <clears throat> योग्याशी समाधी लागत, ऐसा महिमा अगाध वर्णिता थकली वेद. मैंदर्गीचा जमादार अलीखान भक्त थोर, भेटविला त्यासी ईश्वर सिद्ध केले तत्पर. अनेक यवना सिद्ध झाले, अनेका पावना केले, पारशी क्रचनही आले शरण स्वामी समर्थांना. इति श्री स्वामी सारामृत नाना प्राकृत कथा समंत श्रोते सदा परिसोत तृतीयोध्याय गोडहा. श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभ भवंतु.